नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, आजची महाराष्ट्राची परिस्थिती सर्वजण बघत आहे आणि अगदी आपलं मन हेलावून टाकणारी अशी महाराष्ट्राची परिस्थिती झाली आहे. आपण आपल्या वडिलांकडनं, आजोबाकडनं ऐकत होतो की जे काही दुष्काळ पडायचे ते सुका दुष्काळ, ओला दुष्काळ, त्यामध्ये महत्त्व करून सुका दुष्काळ महाराष्ट्रामध्ये पडत होता आणि त्या दुष्काळाच्या झळा आपल्या वडिलांनी, आजोबांनी सहन केलेल्या आहेत. पण ओला दुष्काळ आज आपण सर्वजण बघत आहोत. मित्रांनो, जो मराठवाडा पाण्यासाठी तरसत असायचा, आज त्या मराठवाड्यामध्ये एवढा पाऊस पडत आहे की अक्षरशः जमिनीची परिस्थिती ही नदीसारखी झालेली आहे. अगदी हातातोंडाशी आलेलं त्यांचं सोयाबीनचं पीक असू द्या किंवा इतर कुठलेही पीक असू द्या, ते नेस्तनाबूत झालेले आहेत. ज्यांनी संसार उभा केला कष्टाने, त्यांचा संसार हा पाण्यामध्ये वाहून गेला, ते पण डोळ्यासमोर. ज्या जनावरांना आपल्या मुलांप्रमाणे त्यांनी सांभाळलं, ते जनावर वाहून गेले. जनावरच काय, अगदी माणसं देखील त्या पाण्यामध्ये वाहून गेले. आणि अनेक ठिकाणी ज्या पद्धतीने कुत्रे, मांजरे यांचे प्रेत त्या पाण्यामध्ये वाहत होते, त्याच पद्धतीने गुरांप्रमाणे माणसांचे प्रेत त्या ठिकाणी वाहत आहेत. मित्रांनो, आपण एक संवेदनशील माणूस म्हणून बघत असताना आपल्याला त्या वेदना होतात. पण मित्रांनो, विचार करा, कुठेही काही संकट आलं की आपण आपल्या राजाकडे, आपल्या राज्यकर्त्याकडे बघत असतो की ते आपल्याला काहीतरी मदत करतील आणि आपलं चांगलं होईल. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून ते मन हेलावून टाकणारे व्हिडिओ आपण बघत आहोत. ते मी मुद्दामून या व्हिडिओमध्ये टाकले नाही की सर्वजण आपल्या मोबाईलमध्ये बघत आहेत. आणि त्याचप्रमाणे जे राज्यकर्ते लोक त्या ठिकाणी पाहणी करायला जात आहेत, ते देखील व्हिडिओ लोक बघत आहेत. पण मित्रांनो, एक शोकांतिका म्हणून मला सांगावंसं वाटतं की माझ्या शेतकऱ्याचा अतिशय एक शेतकऱ्याचे जे बोलतात की छत्रपती शिवाजी महाराज सावकाराकडे कर्ज घ्यायला गेला काही कारणास्तव. सावकार विचारतो की तुम्ही काय गहाण ठेवत आहात? त्यावेळेस त्यांनी तेथील एक जो काही एक गवताची एक पेटी होती, म्हणजे गवत पडलेला होता, तो गवत उचलून सावकाराकडे दिलं. महाराजांनी सांगितलं की मी हे गहाण ठेवत आहे आणि माझ्या स्वराज्यातील एक गवताची काडी देखील गहाण राहता कामा नये असं माझं मत आहे. असं मानणारा राजा म्हणून म्हणतात की शेतकऱ्यांचा राजा, जाणता राजा. त्यावेळी सर्व शेतकरी सुखी होती, कारण राजा म्हणून छत्रपती शिवाजी होते. आणि आज मित्रांनो, राज्यकर्ते म्हणून ज्यावेळेस लोकशाहीमध्ये आपण यांना निवडून देतो, पण आज सर्वीकडे राजकारणाची काय अवस्था आहे तुम्ही बघितलेलं आहे. आपण निवडून कोणालाही देऊ, पण ज्याला सरकार स्थापन करायचं असतं तो पैशाच्या जोरावर सरकार स्थापन करत आहे.
कृषी मंत्री दौरा करत आहे छत्रपती संभाजीनगरला, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बसून नाश्ता करणार आणि मग जे स्वतः शेतकरी आहेत ते शेतकऱ्याच्या बांधावरती जाणार. ज्यांच्या गाड्या अडवल्यानंतर ओला दुष्काळ जाहीर करा, नाहीतर खुर्च्या खाली करा असं रस्त्यावरती म्हटलं जातं. पण शेतकऱ्यांची क्यू येत नाही आणि तो कृषी मंत्री त्या ठिकाणी गाडी थांबवत नाही. मुख्यमंत्री दौरा करतात त्यावेळेस शेतकरी विचारतात, तुम्ही कर्जमाफी कधी देणार, तुम्ही हेक्टरी किती मदत करणार? त्यावेळेस मुख्यमंत्री बोलतात की राजकारण करू नका. ज्यावेळेस अजित पवार सारख्या चांगल्या शेतकरी माणसाला विचारलं जातं तर ते बोलतात की सर्व सोंग घेता येतं, पैशाचं सोंग घेता येत नाही. एकनाथ शिंदेसारखा माणूस ज्यावेळेस मदत पाठवतो आणि स्वतःचे बॅनर लावतो त्यावेळेस ते बोलतात की मदत महत्वाची, बॅनर का बघतात? म्हणजे प्रत्येक वेळेस उलट उत्तर देऊन शेतकऱ्यांना शांत केलं जातं. याला चुकी ही आपलीच आहे. कारण की ज्यावेळेस शेतकरी प्रश्न विचारतो त्यावेळेस बोलतात की राजकारण केलं जातं. पण ज्यावेळेस निवडणुकीच्या वेळी हे बोलतात की आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू, आणि निवडून आल्यानंतर मात्र हे घुमजाव करतात, त्याला हे राजकारण बोलणार नाही. वेगवेगळे पक्ष फोडून आपलं स्वतःचं सरकार स्थापन करणार, पण त्याला ते राजकारण बोलणार नाही. पण ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या विकासासाठी, शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शेतकरी प्रश्न विचारतो त्यावेळेस तुम्ही राजकारण करतात असं बोललं जातं. मी तर म्हणतो हो, ते राजकारण करत असतील, पण तुमचं काम आहे त्यांना उत्तर देणं. जर तुम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवरती बसलेले आहेत, उपमुख्यमंत्री मंत्र्याच्या खुर्चीवरती बसलेले असेल, तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनता, मग ते विरोधी पक्षातले असो किंवा कोणीही असो, त्यांचे जबाबदार तुम्ही आहात. कारण की तुम्ही संपूर्ण राज्याचे मुख्यमंत्री आणि मंत्री आहात, एका विशिष्ट पक्षाचे नाही. तर तुम्हाला कोणीही प्रश्न विचारत असेल तर त्याचं समाधानकारक उत्तर देणं हे तुमचं काम आहे. शेतकऱ्यांना एवढं सांगायचं वाटतं की एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून शेतकऱ्यांनी त्या पिकाला, त्या प्राण्यांना स्वतःच्या मुलाप्रमाणे जपलेलं असतं आणि डोळ्यात देखत जर ते कधी असं उद्ध्वस्त होत असेल तर त्याचे काय दुःख असतं ते शेतकऱ्याला, शेतकऱ्यालाच माहिती. म्हणून सांगतो मित्रांनो, निवडणुकीच्या वेळी स्वतःच्या पैशासाठी, पार्ट्यांसाठी स्वतःचा स्वाभिमान गहाण ठेवून मतदान करू नका. जो आपल्या कामासाठी असेल, जो आपल्या समस्या जाणून घेण्यासाठी असेल, अशा प्रतिनिधीला निवडून द्या. पक्ष बघू नका, माणूस बघा. तेव्हाच हे राजकारणी वेठणीवरती येतील आणि त्यांना प्रश्न विचारत राहा. सोशल मीडियावरती आपले मत मांडा आणि जे चुकीचे असतील त्यांना चुकीचंच बोला. त्या ठिकाणी पक्षीय राजकारण बाजूला ठेवा. शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी एकत्र या आणि या राजकारण्यांना प्रश्न विचारा. पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या व्यथा समजून खरोखर दुःख होतंय, म्हणून संपूर्ण महाराष्ट्राने एकत्र येऊन या शेतकऱ्यांसाठी उभे राहा आणि या राजकारण्यांना धडा शिकवा, एवढंच माझं म्हणणं आहे. जय शिवराय.